शेतकऱ्यांना विक्रमी उत्पादन घेण्यासाठी नेचर केअर फर्टिलायझर्सच्या उत्पादनाची साथ मिळाली. शरद घोलप या शेतकऱ्यांना आदर्श एकात्मिक खताचं व्यवस्थापन करून सतरा गुंठे जमिनीतून पंधरा टन आल्याचं उत्पादन मिळवलंय. यासाठी त्यांनी नेचर केअर फर्टिलायझर्सचे ग्रीन हार्वेस्ट स्पेशल हे नैसर्गिक पेंडीयुक्त खत, पॉलिफॉस्फेट गटातील उत्पादनं तसंच जैविक उत्पादनाचा वापर केला. त्यामुळे रासायनिक खतांचा संतुलित वापर, सेंद्रिय आणि जैविक खतांच्या योग्य वापरामुळे त्यांना विक्रमी उत्पादन मिळाले. ग्रीन हार्वेस्ट स्पेशल हे अनेक पेंडी आणि जीवाणूंनी समृद्ध खत आहे. त्यामुळे जमिनीचे परिपूर्ण खाद्य म्हणून ग्रीन हार्वेस्ट हा शेतकऱ्यांसाठी उत्तम पर्याय बनला आहे.
ग्रीन हार्वेस्ट स्पेशल हे खत एक्सपोर्ट क्वालिटी सेंद्रिय खत आहे. याच्यामध्ये सर्व प्रकारच्या खाद्य अखाद्य पेंडी, त्याच्यामध्ये निंबोळी पेंड, करंज पेंड, एरडीची पेंड, त्याचबरोबर बाकीच्याही पेंडी याच्यामध्ये वापरलेल्या आहेत. त्याच्याबरोबर मिनरल्स त्याच्यामध्ये काही वापर काही प्रमाणात वापरलेलं आहे आणि त्याच्याबरोबर जीवाणूंची संख्याही याच्यामध्ये आपण वापरली आहे. त्या प्रामुख्यानं एन पी केचे बॅक्टेरिया आहेत, त्याच्यामध्ये ट्रायकोडर्मा आहे, पॅसिलोमायसिस आहे, सुडोमोनास आहे, मेटारायझिम आहे, बिवेरिया बॅसियाना आहे, यासारख्या जैविक बुरशी याच्यामध्ये आपल्याला आपण वापरल्यामुळं यामध्ये आपल्याला या आल्याची क्वालिटी चांगल्या पद्धतीने सुधारलेली दिसली.
Zee चोवीस तास.